नमस्कार, Dnyanyog चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. लातूर जिल्ह्यात निलंगा तालुक्यातील गुऱ्हाळ, आंबुलगा, जाजनूर, सावनगीरा या भागात अतिवृष्टी, शेतकऱ्यांची सोयाबीन शेवटी पाण्यातच. बळीराजा सुखावणार कधी? आसमानी संकट आले नशिबाला. शेतकऱ्यांचा तोंडचा घास वरुण राजा किती वेळा घेणार? गुऱ्हाळ येथील ओढ्यावर पुलावरून पाणी. चिचोंडी, बोटकुळ, सावनगिरा येथून निलंग्याकडे जाणारी वाहतूक थांबली. गुऱ्हाळ येथील पुलावरून पाणी जात असल्यामुळे नागरिकांची ये जा थांबली आहे. गुऱ्हाळ येथील मोटकळी सायला पूल नव्याने करण्यात यावा, पुलांची उंची वाढवण्यात यावी ही मागणी नागरिकांमध्ये जोर धरत आहे. पाहूया त्याबाबतचा सविस्तर वृत्तांत. तत्पूर्वी एक नम्र निवेदन, व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट करा, हीच माफक अपेक्षा.
नमस्कार, मी ज्या ठिकाणी उभा आहे ही सावनगिरा आणि गुऱ्हाळ या दोन गावामधली नदी आणि आज पहाटेच्या ठिकाणी प्रचंड अशा पद्धतीचा पाऊस झालेला आहे आणि नदीला पूर आलेला आहे. या नदीच्या पुरामध्ये शेतकऱ्यांच्या पिकांचं सुद्धा नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे आणि या ठिकाणी दोन गावांचा संपर्क हा तुटलेला आहे. मी ज्या ठिकाणी उभा आहे या नदीवर इकडे पूर्वेला सावनगिरा हे गाव आहे आणि समोर गुऱ्हाळ हे गाव आहे आणि ही दोन्ही गावं निलंग्या तालुक्यात आहे. या ठिकाणी सावनगिरानंतर चिचोंडी असेल, बोटकुळ असेल आणि इतर गावांचा या ठिकाणी निलंग्यामध्ये येणारा संपर्क तुटलेला आहे आणि विद्यार्थी सुद्धा पलीकडच्या बाजूला थांबलेले आहेत. या ठिकाणी हा पुलाची अवस्था अतिशय पूर्वीच बिकट असल्यामुळे या ठिकाणचा लोकांना इकडे येता येऊ शकत नाही. इकडे या. आणि यामुळं या ठिकाणी गावाचे दोन गावांचा संपर्क तुटलेला आहे आणि नागरिकांमधून सुद्धा मागणी होत आहे या ठिकाणचा हा पूल जास्त उंचीचा करून मिळावा आणि शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्याची भरपाई करण्यात यावी अशा प्रकारची मागणी या ठिकाणी नागरिकांमधून होत आहे. धन्यवाद.
चला तर.